हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. संपूर्ण वर्षात असे काही योग जे येतात तर ते अतिशय शुभ, पुण्य आणि फलदायी ठरत असतात. मराठी वर्षातील अनन्यसाधारण महत्त्व असलेला चातुर्मास सुरू आहे. चातुर्मासातील पहिला जो योग असतो तर तो म्हणजे गुरुपुष्यामृत योग. तर पहा, जुलै महिन्यात जुळून आलेला गुरुपुष्यामृत योग हा पंचवीस जुलैला आलेला होता आणि त्यामध्येच आता ऑगस्ट महिन्यामध्ये सुद्धा गुरुपुष्यामृत योग हा तयार झालेला आहे. तर हा एकवीस ऑगस्ट या दिवशी गुरुपुष्यामृत योग जो आहे तर तो तयार झालेला आहे. गुरुपुष्यामृत योग म्हणजे काय, तर अशुभतेपासून वाचवण्यासाठी गुरुपुष्यामृत योग हा श्रेष्ठ असा मानला जातो. गुरुवारी पुष्य नक्षत्र आले तर या दिवशी गुरुपुष्यामृत योग हा तयार होत असतो. तर हा योग सर्व कार्यांसाठी शुभ मानला जातो आणि या योगावर सोनं खरेदी केले असता त्यांची वृद्धी होते अशी मान्यता आहे आणि त्यामुळे या योगानिमित्त सोनं खरेदीसाठी ग्राहक मोठ्या प्रमाणावरती गर्दी करतात. गुरुपुष्यामृत योग हा अतिशय शुभ असल्यामुळे या दिवसाचे महत्त्व हे दुपटीने वाढले जाते. गुरुपुष्यामृत योगात लक्ष्मी देवीचे विशेष पूजन केले जाते आणि या दिवशी केलेले लक्ष्मी पूजन अत्यंत शुभ आणि लाभदायक मानले जाते. गुरुपुष्यामृत योगाचे फार महत्त्व आहे आणि या दिवशी हाती घेतलेल्या कामांमध्ये यश मिळवायचे असल्यास आपल्या कुलदेवीची मनोभावे पूजा करणे शुभ आणि फलदायक मानले जाते. असे म्हटले जाते की गुरुपुष्यामृत योग हे पूजा, तंत्र, मंत्र, संकल्प, साधना, जप करण्यासाठी उत्तम आहे. गुरुपुष्यामृत योग दिनी गुरुमंत्र घेणे उत्तम असते. गुंतवणुकीसाठी हा योग फायदेशीर असा ठरला जातो. गुरुपुष्यामृत योग हा वारंवार तयार होत नाही. ज्या गुरुवारी पुष्य नक्षत्र येते त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग हा तयार होत असतो. गुरुवारी धार्मिक कार्य करणे उत्तम मानले जाते आणि पुष्य नक्षत्र हे सर्व प्रकारच्या कार्यांसाठी अत्यंत शुभ मानलं जातं. पुष्याचा अर्थ असा आहे पोषण करणारा, शक्ती देणारा, ऊर्जा देणारा आणि पुष्याचे आधीचे नाव होते तिथ्य. तर याचा अर्थ असा आहे की सुंदर, शुभ, सुखसंपदा देणारा. त्याचबरोबर पुष्य नक्षत्र अतिशय शुभ आणि कल्याणकारी मानले जाते. ऋग्वेदात पुष्य नक्षत्रात क्षण म्हणजेच मंगलदायक आणि मांगलिक तारा असेही म्हणतात. आपण जीवनात यशाच्या प्राप्तीसाठी गुरुपुष्यामृत योग देणे, कोणत्याही नवीन कार्याचा आरंभ केला असता नव्या व्यापाराची सुरुवात करणे, नवे काम हाती घेणे, बंद पडलेलं काम हे सुरू करणे असे केल्यास मोठे यश हे या दिवशी प्राप्त होते. असं कोणत्याही कामासाठी हा योग शुभ असला तरी या दिवशी विवाह करत नाहीत, कारण पुष्य नक्षत्र विवाहास वर्ज्य मानला जातो. तर या दिवशी तुम्ही नवीन वाहन खरेदी करू शकता, नवीन घराची खरेदी करू शकता. व्यापारात आणि व्यवसायात या संबंधित तुम्ही जे काही महत्त्वाचं काम आहे तर ते सुद्धा करू शकता. अडकलेले पैसे परत मिळवण्यासाठी योजनेवर काम करू शकता.
पैशांच्या संबंधित काही समस्या असतील तर गुरुपुष्यामृत योगामध्ये देवी लक्ष्मीची पूजा करावी. गुरुपुष्यामृत योगात लक्ष्मी स्तोत्राचे पठण करावे. असं केल्याने जीवनामध्ये सुख समृद्धी येत असते, लक्ष्मी देवीच्या कृपेने धनप्राप्ती होत असते. तर अशा या अनेक छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला गुरुपुष्यामृत योगावरती करायच्या असतात. पण त्याचबरोबर या गुरुपुष्यामृत योगावरती आपल्याला एक अतिशय प्रभावी असा उपाय सुद्धा करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, सकाळीच आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू जी आहे तर ती टाकायची आहे. हा उपाय कशासाठी करायचा आहे तर शत्रू तुमच्या समोर गुडघे टेकवेल, सात पिढ्यांचा दारिद्र्य आपलं संपून जाईल आणि मनातील आपल्या काही ज्या इच्छा असतील तर त्या संपूर्ण इच्छापूर्ती होतील, अखंड लक्ष्मी नांदेल. तर असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. आता पहा, गुरुपुष्यामृत योग हा एकवीस ऑगस्ट रोजी आहे आणि हा योग सकाळी पाच वाजून पंचावन्न मिनिटांपासून सुरू होऊन बावीस ऑगस्टच्या रात्री बारा वाजून आठ मिनिटांपर्यंत संपणार आहे. तर म्हणजेच संपूर्ण दिवस हा योग जो आहे तर तो असणार आहे. हा योग खरेदीसाठी विशेष असतो आणि त्यामुळे जर काही खरेदी करायची असेल तर या योगामध्ये नक्कीच तुम्ही खरेदी करू शकता. शुभ मुहूर्त तुम्हाला बघण्याची गरज नाहीये. तुम्हाला ज्याही काही वस्तू घ्यायच्या आहेत तर त्या तुम्ही कोणत्याही वेळेमध्ये जाऊन खरेदी करू शकता. असं म्हणतात की पुष्य नक्षत्रावरतीच देवीचा जन्म झाला होता आणि त्यामुळेच लक्ष्मी देवीला पुष्य नक्षत्र हे अतिशय प्रिय आहे. आणि ज्या वेळेस पुष्य नक्षत्र पडतं त्यावेळेस देवी लक्ष्मी या पृथ्वी तलावरती भ्रमण करत असते आणि त्यामुळे पृथ्वी तलावरती जे लक्ष्मी तत्व आहे तर ते खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतं. आणि गुरुवारी सुद्धा आपण भगवान विष्णूंसोबतच देवी लक्ष्मीचे पूजन करत असतो. ज्यावेळेस आपण आपल्या घरामध्ये गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी हा उपाय करतो त्यावेळेस त्याचे खूप चांगले फायदे जे आहेत तर ते आपल्याला बघायला मिळत असतात. तर आपल्याला हा एक उपाय जो आहे तर तो या दिवशी करायचा आहे. आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. तर पहा, आपण भरपूर कष्ट करत असतो, मेहनत करत असतो, पण आपल्या कष्टाला मेहनतीला फळ जे आहे तर ते मिळत नसेल. घरामध्ये एखादा असा व्यक्ती असतो तर तो सतत नेहमी आजारी पडत असेल किंवा मुलांमध्ये सुद्धा आपल्याला आजार पण सतत जाणवत असेल. खूप आपण हॉस्पिटलचे चक्कर मारत असू किंवा तसंही तरीही आपल्याला त्याचा कुठल्याही प्रकारचा फरक पडत नाही किंवा कोणत्याही कामामध्ये आपल्याला यश मिळत नसेल तर ते आपल्या मनामध्ये सतत निगेटिव्ह विचार आणत असतील. कोणतंही काम आपण ज्यावेळेस हातामध्ये घेतो किंवा काम करतो तर त्यामध्ये आपल्याला यश मिळेल किंवा नाही मिळणार असा आपल्या मनामध्ये विचार येत असतात किंवा मग सतत आपल्याला एक प्रकारची भीती आपल्या मनामध्ये असते किंवा घरामध्ये काहीतरी वाईट शक्तींचा प्रभाव जो आहे तर तो आपल्याला जाणवत असतो. आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारची लोकं राहतात आणि त्या आपल्या हिताचा विचार करणारी सुद्धा खूप चांगले माणसे सुद्धा असतात किंवा आपल्या अहिताचा विचार करणारी सुद्धा माणसं असतात.
पण हे शत्रू गुपित असेल किंवा तुम्हाला माहिती असेल अशा शत्रूंचा त्रास जर तुम्हाला होत असेल तर त्यासाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा आणि अत्यंत सात्विक असा उपाय आहे. तुम्ही जर हा उपाय केला तर तुमच्या मनामध्ये ज्याही काही इच्छा आहे तर त्या इच्छा तुमच्या पूर्ण होतील. मग ही इच्छा तुमची धनप्राप्तीबद्दल असेल, लक्ष्मी प्राप्तीबद्दल असेल किंवा कर्जमुक्ती संबंधित असेल तर या सर्व इच्छा तुमच्या पूर्ण होतील. घरातील वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता संपेल आणि त्याचबरोबर प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळेल. आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. तर गुरुवारी गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी म्हणजे उद्या तुम्हाला घरामध्ये विष्णू सहस्त्रनाम, विष्णू सहस्त्रनामावली, लक्ष्मी चालिसा, कनकधारा स्तोत्रम या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण देखील करायचं आहे. त्याचबरोबर देवी लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या कवड्या, श्रीयंत्र याची स्थापना जर तुमच्या देवघरामध्ये केलेली नसेल तर आवर्जून या दिवशी आपल्या देवघरामध्ये याची स्थापना तुम्हाला करायची आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये तुम्हाला कमळगट्ट्यांची जी माळ असते तर ती सुद्धा घेऊन यायची आहे आणि या सर्व गोष्टी जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही आवर्जून करा. त्याचबरोबर हा उपाय जो आहे तर तो सुद्धा तुम्हाला करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या ब्रह्ममुहूर्तावरती शक्य असेल तर उठायचं आहे आणि त्यावेळेस हा तुम्हाला उपाय करायचा आहे. ब्रह्ममुहूर्त म्हणजे सकाळी साडेतीन वाजल्यापासून साडेपाचची जी वेळ असते तर तो असतो ब्रह्ममुहूर्त आणि या ब्रह्ममुहूर्तावरती सर्व देवी देवता आंघोळ करत असतात आणि त्यामुळे पृथ्वी तलावरती वातावरण हे पवित्र झालेलं असतं. ब्रह्ममुहूर्तामध्ये आपण जी काही इच्छा मागतो तर ती सर्व देवी देवता आपले पूर्ण करत असतात आणि त्यामुळे या मुहूर्तावरती शक्य झालं तर तेव्हा करा, नाही तर मग तुम्ही ज्या वेळेस आंघोळ करता त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. त्यासाठी गार गरम कोणतंही पाणी तुम्ही घेऊ शकता, काहीच अडचण नाही. तर त्याचबरोबर तुम्हाला या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकण्यासाठी काही वस्तू लागणार आहेत. सर्वात पहिलं आणि महत्त्वाची वस्तू लागणार आहे ते म्हणजे हळद. हळद हा गुरुग्रहाचा कारक असतो आणि भगवान विष्णूंना हळद ही अतिशय प्रिय आहे. हळद आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे आपल्या मनातील वाईट विचार, निगेटिव्ह विचार, नकारात्मक शक्ती ज्या आहेत तर त्या नष्ट होतात आणि त्यामुळे थोडीशी चिमूटभर हळद तुम्हाला त्यामध्ये टाकायची आहे. एक वेलची, त्याचबरोबर थोडंसं कच्चं गाईचं दूध जे असतं तर ते तुम्हाला टाकायचं आहे. गुलाबाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत किंवा गुलाबाचं अत्तर किंवा गुलाबजल टाकलं तरीही चालेल. तर या सर्व वस्तू टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. मंत्र अशा पद्धतीने आहे: गंगेच यमुनेचैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जले अस्मिन सन्निधम कुरु. तर हा जो मंत्र आहे तर तो तुम्हाला म्हणायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. असा हा प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. आणि जर तुम्हाला हा मंत्र म्हणता येत नसेल तर श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचं पठण करत तुम्ही आंघोळ करा किंवा हर हर गंगे असा मंत्र म्हटला तरीही चालेल. तर पहा, याचे तुम्हाला खूप चांगले फायदे जे आहेत तर ते पाहायला मिळतील आणि तुमच्या जीवनातील सर्व शत्रू संपून जातील. तुमच्या कुटुंबावर कधीही वाईट संकट येणार नाही आणि सर्व दोष, संकटे, अडचणी, दुःख, दारिद्र्य दूर होतील आणि मनातील सर्व इच्छा ज्या आहेत तर त्या सुद्धा नक्कीच पूर्ण होतील. नक्की करा हा उपाय, आवर्जून आपल्या घरामध्ये करा. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. याचे तुम्हाला नक्कीच फायदे जे आहेत तर ते जाणवतील.
आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.